मालमत्ता कर दहा दिवसांमध्ये भरल्यास मालमत्ता कराच्या रकमेत दहा टक्के सवलत जाहीर करण्यात आली होती. मात्र ठाणे महापालिकेच्या वतीनं ही कालमर्यादा वाढवून हा कालावधी पंधरा दिवस केल्यानं याचा चांगलाच फायदा ठाणे महापालिकेला मालमत्ता कर वसुलीत झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सवलतीचा कालावधी वाढवल्यानं यामधून तब्बल चाळीस कोटींची वसुली झाली असल्याची माहिती मालमत्ता विभागानं दिली आहे. तर गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी एकोणचाळीस कोटींची अधिक वसुली झाली असून आठ सप्टेंबरपर्यंत चारशे सतरा कोटींची वसुली झाली असल्याची माहिती या विभागाकडून देण्यात आली आहे. ठाणे महापालिकेच्या मालमत्ता कर विभागाला यंदा आठशे एकोणीस कोटी एकाहत्तर लाखांचं उद्दिष्ट देण्यात आलं. मागील वर्षी आर्थिक वर्षात या विभागाला सातशे पन्नास कोटींचं उद्दिष्ट दिलं होतं. मात्र या विभागानं सातशे तीन कोटी त्र्याण्णव लाख रुपयांची वसुली केली होती. तेव्हा महापालिकेच्या एकूण नऊ प्रभाग समित्यांमध्ये माजिवडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये सर्वाधिक दोनशे वीस कोटी एकेचाळीस लाख रुपयांची वसुली झाली. तर कळव्यात सर्वात कमी म्हणजे चोवीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांचा मालमत्ता कर जमा झाला होता. यंदाच्या आर्थिक वर्षात सुरुवातीपासूनच महापालिकेमार्फत मालमत्ता कर वसुलीच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू करण्यात आले होते. त्याची प्रचिती म्हणजे एक एप्रिल ते तीस एप्रिल या कालावधीत नऊ प्रभाग समिती स्तरावर एकूण पासष्ट कोटी रुपयांचा मालमत्ता कर वसूल करण्यात आलाय. यामध्ये सर्वाधिक चोवीस कोटी नऊ लाख रुपये माजिवडा मानपाडा तर सर्वात कमी एक कोटी पंधरा लाख रुपये वागळे इस्टेट प्रभाग समिती अंतर्गत वसूल झाले होते.